तर मंडळी, आज आपण प्लॉटमध्ये आलो आणि आपला माल प्लॉट दिलेला आहे. लेबर तोडा चालू केलेला आहे. हो, अच्छा आहे का माल? अच्छा आहे का? अच्छा आहे का? आज आपल्या नवीन प्लॉटला ह्या चालू केलेला आहे माल छाटाला. इथं बघा, माल लावा सगळा.
काय गुन्हा आपल्या हिशोबाने तोडा.
ओ, ते या परी लावा, या परी कालवा करा लावा. लय हलवू नका ते कॅमेरा. दादा, असलं माल तोडायला लाव केला का?
ए, सांग की काय करताय, सांगाय त्यांना. ए, कोणाची व्यवस्थित तोडा रे.
ए, इकडे लावा. हे असा माल तोडा गेला का नो? हे का मागं ठेवलं रे?
700 किलो 700 ग्रामचा निघायला आहे.
मला लय अवघड झालं गड्या.
बराबर मी काय काय करू?
सगळं घ्या घ्या शूटिंग आपलं कळू द्या जनतेला बी, आपण रात्र दिवसा कष्ट किती केलंय आणि किती आलंय हे फळ त्याला.
ही नाते कोण आली तिथे?
हे जावा इकडे तिकडं.
दुसरी कानपूरसाठी गाडी भेटते बघा ही.
बाबा.
गाड्या पाच असतात.
काय तरी घरापाशी जायची खरबूज प्लॉट काढा झाला चला.
100.
सगळं सगळं निघलं. हा. त्यांना तिकडे जावं म्हणलं की ती गाडी पंक्चर झाली असली तर आम्ही प्लेटाने घेऊन जाऊ. चला. हा आणि जावा, फुल आहे.
हे ह्यांचा कसा मेळ लागला होय?
कोणाचा?
ती मोरी गेली, माग गेलेली.
हा.
नुसतं फिरवलं मी आणि शूटिंग चालू केली.
<laughs> ही एक नंबर मालाची माग ठेवायचा आहे सगळा.
होय, कुठं उभा राहायची रे वर? वरच आहे. वर मारायचं आहे भैया, वर मार नाही काय?
उरका जरा पटा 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 पटा. राज, माल बघा, एक कॅरेट ठेवा.
ह्या वळीला गणेश कोण नाही का? का? आपण हे प्लॉट तोडलेला आहे. गाडी भरून पूर्ण झाली, पॅकिंग करायचं चालू आहे. हां. लय पॅक लागते आहे, लय पॅक. गाडी पूर्ण झाली, गाडी बांधून झाली, गाडी चाललेली आहे आता भरून आणि आपण बी घरी चाललोय. गाडी पॅकिंग करून चाललेली आहे आता. नमस्कार मंडळी, तर आपण आता दिवस मावळला आहे, म्हणजे अंधारच पडला आहे. खरबुजाची गाडी भरून गेली आणि आपल्याला बाग फवारायची. बाग फवारा उशीर झाला खरबुजा गाडीमुळं. टाटा करून आलोय आणि आता बाग फवारा चालू केली. तर आता बाग फवारून घेतल्याशिवाय सुट्टी नाही. चला. शेतकऱ्याचं किती जीवन आहे बेकार होईल का? फवारायचं म्हणजे फवारायला लागते, फवारायचं, करायचं, पीक आणायचं आपल्या हातात आहे आणि माल घ्यायचं आपल्या हातात आहे का? हा, खरबुजाची गाडी भरायला लय बेकार वाटलं मला.
का हो, काय झालं?
एवढं कष्ट करून एवढं म्हणावं रेट मिळाला नाही त्यामुळं. आणि पुन्हा बघा, हे अंधारी म्हणायचं का उजेड म्हणायचं काय, काम करायचं आपण आणि रेट ठरवायचं त्यांनी, आहे का?
हाय ना, शेतकऱ्याचं किती जीवन हाल बेकार आहे म्हणा.
शेतकऱ्याचा. मग काय, असंच करा.
पिकवायचं आपण आणि विक्री नाही. काय रे देवा, एवढं शेतकऱ्याचा हाला दुसरं काय सुद्धा नाही. तेवढं एक पिकवा विकायला आलं का शेतकऱ्याला, 100% शेतकरी सक्सेस झाला म्हणतात.
मग तुम्ही आता कष्ट केल्यासारखं फळ मिळालंय, पण त्याला रेट नाही, त्याला काय?
रेट नाही ना त्याला म्हणावा असा मिळाला.
हा.
काय करायचं मग?
चला, असू दे, चाल.
आणि डाळिंबीचं तसं होणार आहे. आपण अंधार इंधारचं फवारलंय रात म्हणून अंधार नाही नाही तर ही काढा आली, रेट कुठं आपण सांगायचं? त्यांनी सांगा मंदी आली, कुठं काय झालं, रेटच नाही, मालच लय झालाय.
चला, घ्या फवारून आता, लय अंधार पडायला लागला.